आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी संपूर्ण मुंबई महाराष्ट्राच्या तमाम जनतेला एवढं कळू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जे बेधुंद मस्तावलेल्या मंत्र्यांचा जो कारभार चाललेला आहे त्यांच्या विरोधात शिवसेना एकवटलेली आहे आणि आपण मासाहेबांच्या या प्रतिमेसमोर आम्ही संपूर्ण राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिलेली आहे उद्धवसाहेब ठाकरे यांनी आपण बघत असाल कोरोना काळामध्ये आदरणीय त्या कालचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जसा महाराष्ट्र एक कुटुंबप्रमुख सांभाळला होता त्याच महाराष्ट्राचे चितडे करून टाकलेले आहेत ह्या सरकारने आणि त्यांचे जे भ्रष्ट मंत्री आहेत मग काही पत्ते खेळणारे असतील कोण सिगरेटवरून पैशाच्या बॅगा दाखवणारे असतील कोण बॉक्सिंग बहादूर असतील असे विविध जे मंत्री आहेत या मंत्र्यांची हकलपट्टी काढली केलीच पाहिजे कारण हे सरकार गेंद्याच्या कातडीचं हे जे सरकार आहे आज ह्यापूर्वी पण नैतिकता काही मंत्र्यांनी दाखवली होती काँग्रेसच्या काळामध्ये असतील की आर आर पाटील सारखे एकदम चांगले नेते होते की छोट्याशा गोष्टी अशा बोलल्यानंतर त्यांना पाय उतार झालेला आपण बघितलंय आहे किंवा विलासराव देशमुख यांना मुख्यमंत्र्यापासून पाय उतार व्हायला लागलं पण ती नैतिकता होती आज नैतिकता महाराष्ट्रामध्ये आणि ह्या देशामध्ये राहिलेली नाही सरकार मनमानी कारभार करत आहे उठसूट कोणालाही आतमध्ये डांबत आहे आतमध्ये असलेल्या सगळे चोर लोक असतील दडीबार असतील क्रिमिनल असतील या लोकांना सगळ्यांना बाहेर काढून आज आपण पूर्ण मुंबई महाराष्ट्र देशात बघाल तर क्रिमिनल एवढे वाढलेले आहेत आम्हाला मुंबईमध्ये असुरक्षित वाटतं अशा प्रकारचं वातावरण इथे घड घडतंय तर ह्याच्यावरती पण आपला चाप बसला पाहिजे रोग बसला पाहिजे आणि म्हणूनच या सरकारच्या बेडळ आणि कारभारासाठी आम्ही सगळे इथे एकवटलंय की त्या मंत्र्यांचा जे बेछूट मंत्री आहेत जे अर्वादच्या भाषेमध्ये ना घडून आणताय त्या लोकांना तुम्ही पाय उतार करा त्यांना निलंबित करा त्यांना सरकारच्या बाहेर काढा असं आहे की काही लोकांनी खऱ्या नोटा स्वतःच्या कॅबिन मध्ये ठेवल्या होत्या रूममध्ये ठेवल्या होत्या आणि त्याच्यावरती ही कोणची कारवाई नाही आहे कोणाच्या घरी कथित लाख दोन लाख रुपये भेटले तरी तुम्ही त्याच्यावरती ईडीची धाड करतात म्हणजे ईडी एवढी खालपर्यंत आली आहे परंतु ज्याच्याकडे एवढ्या मोठ्या मोठ्या बॅगा भेटल्यात मग न्यायाधीशच्या घरी असून द्या दिल्लीमध्ये किंवा ह्यांच्या घरी असून द्या कुठचीही कारवाई नाही किंम भावना साधी दखल पण ही सरकार घेत नाही दखल घेण्यासाठी आम्ही या सगळ्या बनावट बनावट आहे ना नोटांच्या ह्या बॅगा आम्ही आणलेले आहेत की जेणेकरून सरकारला तरी जाग आली पाहिजे या सरकारचं करायचं काय अरे या सरकारचं करायचं काय हे आंदोलन आहे जे भ्रष्ट लोकांचे भ्रष्ट लोकांनी भ्रष्ट मंत्र्यांनी जे आमच्या जनतेचा पैसा घेऊन जे बसलेले आहेत घरात स्वतःच्या आणि लोकांना पैसे ना ना। काम तर काहीच करत नाही फक्त पैसा घेत स्वतःच्या स्वतःच्या मुलांचं भलं करताय अशा या संजय शिरसाटच्या विरोधात आणि या भ्रष्ट सगळ्या मंत्र्यांच्या विरोधात हे आमचं जनआक्रोश आंदोलन आहे पत्तेचे आणलेत तो जो जे आहेत मंत्री त्यांना आमच्या शेतकऱ्यांचं काय पडलेलं नाही ते खेळत बसलेत विधान भवनात शेतकऱ्यांच्या बा। शेतकऱ्यांच्या बाजूने प्रश्न मांडायचे किंवा त्यांच्या त्यांचा कर्ज करण्यासाठी जे प्रश्न मांडायला पाहिजे ते मांडायच्याऐवजी ते पत्ते खेळत बसलेत रमी त्याच्यामुळे त्यांचा त्यांनी सुद्धा हा राजीनामा द्यावा त्यांनी या खुर्चा खाली करा जे आमच्या शेतकऱ्यांचा नाही तो कोणाचाच नाही हे लक्षात ठेवावं आणि या मंत्री स्वतःच्या खुर्च्या खाली कराव्या